Hello friends, welcome back to my channel. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार. माझ्यासाठी जरा स्पेशल होता, त्यामुळे आज मी खूप खुश होते. म्हणून सकाळी लवकर उठून घरातील कामं आवरून घेतली. संक्षाला स्कूलसाठी तयार करत करत घरची देवपूजा पण आवरून घेतली. गुरुवार असल्याने देवाला धुवायला घेतलं होतं. नेहमी मी पहिला देव पितांबरीनेच घासून घेते, नंतर साबणाने पण धुते, जेणेकरून चिकटपणा जो असेल तो पुरा निघून जाईल. मग असं तामणात पाणी घेऊन त्याच्यामध्ये देव स्वच्छ करून घेते आणि एका कापडावरती ठेवून देते. हे तामणातील पाणी मी झाडांना ओतते. माझा देवारा छोटे छोटा आहे, त्यामुळे त्यामध्ये बसतील तेवढेच देव आहेत माझ्याकडे. गणपतीची मूर्ती, बाळकृष्ण, अन्नपूर्णा, गोमाता, स्वामी यांच्या मूर्ती आहेत. बाळकृष्ण, घंटी, अन्नपूर्णा आणि देवासाठी पाणी भरून ठेवला जातो तो ग्लास, त्याला काय म्हणतात ते माहीत नाही मला, आणि एक पळी. हे तर माझ्या लग्नात माझ्या मम्मीने दिले आहे. आमचे कुलदैवत कोल्हापूरच्या ज्योतिबा आणि तुळजापूरची तुळजाभवानी आई यांचा पण फोटो आहे. हे कुलदैवताचे फोटो आम्ही जेव्हा लग्न झाल्यावर पहिल्यांदा देवदर्शनासाठी गेलो होतो तेव्हा घेऊन आलो होतो. गोमाता पण मम्मीनेच दिले आहे. आणि हे गजलक्ष्मी आणि बेलाचे पान हे माझ्या वहिनीने मला संक्रांतीचे वाण म्हणून दिले आहे. आम्ही जरी जवळ नसलो तरीही त्यावेळी ती माझ्यासाठी नेहमी काढून ठेवते आणि जेव्हा आम्ही भेटतो तेव्हा आम्हाला देते. आणि स्वामींची पण मूर्ती आहे. आणि स्वामी अनुभव खरंच खूप छान असतात, प्रत्यक्षात मी ते अनुभवते. आधी माझा एवढा विश्वास नव्हता, पण दोन वर्ष झाले माझ्या घरात स्वामी आलेत तेव्हापासून बरेचसेच अनुभव मी अनुभवते. म्हणतात ना, स्वामींना जेव्हा आपल्याकडे यायचं असतं तेव्हाच ते येतात. ते आता खरंच खरं वाटतंय. कालच स्वामींनी आमची एक मोठी इच्छा पूर्ण केली, त्याचमुळे आज मी खूप खुश आहे. म्हणतात ना, जिथे सगळ्या अपेक्षा संपलेल्या असतात तिथे स्वामी आशेचा एक किरण देतात. आणि या गोष्टी आपल्याकडून होणार नाहीत असं वाटत असताना काल अचानक स्वामी कृपेमुळे ती गोष्ट माझ्यासोबत घडली. त्यामुळे आम्ही सगळेच खूप खुश होतो. मग संक्षाला स्कूलमध्ये सोडलं आणि गुरुवार पण होता आणि स्वामींचे आभार मानण्यासाठी म्हणून मी आमच्या जवळ असलेल्या मठात पण गेले होते. तिथे गेले की छान एक पॉझिटिव्ह वाईब येते, मन खूप प्रसन्न होतं. किती छान लिहिलं आहे बघा, मनात प्रेम असेल तर जग जिंकता येतं, पण स्वामींवर विश्वास असेल तर सर्व काही जिंकता येतं. छान स्वामींचं दर्शन घेतलं.
प्रसाद घेतला. आजूबाजूचा परिसर बघा किती छान आहे, शांत आहे, स्वच्छ आणि सुंदर आहे. मग परत गुरुवारची पूजा मांडायची होती म्हणून घरी आले, कारण मला संक्षा स्कूलला गेली आहे तोवर पूजा आवरून घ्यायची होती. स्वामीचरित्र सारामृत पण वाचायचं होतं, त्याला जरा जास्त टाईम जातो, जेणेकरून एक वाजता संक्षा स्कूलमधून येते तोपर्यंत माझी गुरुवारची पूजा मांडून होते आणि शांत चित्ताने स्वामीचरित्र वाचून पण होते. मग घरी आल्या आल्या पहिला पूजेचे सगळं साहित्य एका ठिना ठिकाणी गोळा करून घेतले. पूजा मांडून घेतली, हळदी कुंकू, दिवा, अगरबत्ती लावली आणि स्वामीचरित्र वाचून घेतलं. मी गुरुवारची पूजा कशी मांडते हे आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये आप मी दाखवलेलंच आहे, तरीही आता थोडक्यात सांगते. पहिला जिथे पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घेतली. तिथे रांगोळीने एक स्वस्तिक काढून घेतला आणि त्याला हळदी कुंकू वाहिलं. त्यावरती पाट मांडून लाल वस्त्र अंथरून घेतलं. त्यावरती धान्याची रास काढून त्याच्यावरती पण हळदी कुंकू वाहिलं. मग पाणी भरून कलश घेतला आणि त्या कलशाला हळदी कुंकूचे बोटे लावून घेतली. कलशामध्ये नाणं, सुपारी, दुर्वा, फूल, अक्षदा टाकल्या. पाच प्रकारच्या पालवी ठेवल्या व नारळ ठेवून घेतला. तो कलश पाटावर असलेल्या धान्याच्या राशीवर ठेवला आणि त्यावरती माझ्याकडे ही चुनरी होती ती पण ठेवली. बाजूला गणपतीची मूर्ती, सुपारी पूजली. तुळजाभवानीचा फोटो होता. ही सगळी लक्ष्मीचीच रूपे आहेत म्हणून तेही पूजून घेतलं. बाजूला गजलक्ष्मी पूजली, घंटी ठेवली, फळं ठेवली, पाण्याचा ग्लास ठेवला व त्यावरती खडीसाखर नैवेद्य म्हणून ठेवली. पाटासमोर एक छान छोटी रांगोळी काढली, दिवा अगरबत्ती लावून घेतली, कापूर लावून घेतला. घड्याळात पाहिलं तर स्कूल सुटायला अजून टाईम होता. मग गुरुवारची लक्ष्मीव्रत पण वाचून घेतलं. काल शाबू भिजत घालायला विसरली होती. मग हे करत असताना सोबत बटाटा पण शिजवून घेतला होता. मग स्कूल सुटायचा टाईम झालं म्हणून पहिला तिला घेऊन यायला निघाले. बाहेर येऊन बघते तर काय, लिफ्ट बंद होती, कारण तिचं काम चालू होतं. मग स्टेअर्सने गेले, गाडी घेतली आणि तिला घेऊन आले.
मग तिला चपाती आणि भाजी बनवून खायला दिली. माझ्यासाठी मी बटाट्यामध्ये मिरची आणि शेंगदाण्याचे कूट टाकून हे असं बनवलं आणि खाऊन घेतलं. मग थोडा वेळ आराम केला आणि चार वाजता मग लॉग इन केलं. तर असा होता माझा आजचा दिवस.
इन केलं.
तर असा होता माझा आजचा दिवस. कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
आणि हो,
व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि परत भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.